हॅलो, नमस्कार, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. कसे आहात तुम्ही सर्व? ईश्वर कृपेने तुम्ही सर्व आनंदी, उत्साही आणि आपल्या आपल्या जीवनामध्ये प्रगतीपथावरच असाल आणि परमेश्वराची कृपा तुम्हा सर्वांवर अतिशय चांगल्या उत्तम प्रकारे बरसत असणार आहे. तर आजच्या व्हिडिओचा आपला टॉपिक आहे की आता महा आपल्या इथे महालक्ष्मीचं आगमन झालेलं आहे. तसेच आज आपल्या इकडे सगळीकडे गौरीचं आवाहन होणार आहे. सगळीकडे गौरी गणपती आपल्या घरामध्ये आहेत. सगळीकडे उत्साहाचं, आनंदाचं, मंगलमय वातावरण आहे. तर अशा ह्या वातावरणामध्ये आपल्याला आपल्या महालक्ष्मी मातेने काय संदेश पाठवलेला आहे, आपल्यासाठी तिने काय आपल्यासाठी काय विचार केलेला आहे तिनं, तर आपल्यासाठी काय नवीन ब्लेसिंग्स घेऊन आलेले आहे ते आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. सर्वात आधी आपल्याला कार्ड शफल करावं लागतील. असू शकता हा संदेश तुमच्या करिअर रिलेटेड असो, तुमच्या वैवाहिक जीवनाच्या संदर्भात असो, तुमच्या व्यवसायाच्या संदर्भात असो किंवा कुठल्याही संदर्भात हा संदेश असू शकतो. हे बघा, आपल्या समोर हे सर्व कार्ड्स आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर माता लक्ष्मीने आपल्यासाठी अतिशय चांगला असा संदेश पाठवलेला आहे की आपल्या जीवनामध्ये जे <clears throat> जे आपले पैशाची कमतरता होती ती तर दूरच होणार आहे. त्या संदर्भात मी तुम्हाला काल बोललेले आहे. त्याच्यानंतर आपण पाहतोय की आपल्या ज्या काही भावना होत्या आपल्या मनातल्या, त्या आपण व्यक्त करण्यास आता समर्थ होणार आहोत. आपल्या मनामध्ये जे काही अडकलेल्या भावना होत्या, कोणासमोर आपण बोलू शकत नव्हतो किंवा आपल्या मनामधील जे प्रेम होतं ते व्यक्त करू शकत नव्हतो, तेही आपण आता ह्या कालावधीमध्ये व्यक्त करू शकतो आणि आपल्या मनातील जी भीती आहे ती दूर होणार आहे. तसंच त्याबरोबर आपल्याकडे एक अशा प्रकारचा एक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये येणार आहे जो आपल्याला आपल्या जे ध्येय गाठण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे आणि आपल्या आयुष्यातील ज्या अडचणी आहेत ते दूर करण्यासाठी तो व्यक्ती नक्कीच मदत करणार आहे. त्याचबरोबर <clears throat> आपले जे इथून मागं जे आपले भांडणं झाले, जे आपले आपल्याला जे संघर्ष करावा लागला जीवनामध्ये, तो संघर्ष आता थोडा थोडा कमी होणार आहे. आपल्या जीवनामध्ये जे दुःख होते, त्रास होते, जे आपल्या परिसरामध्ये आपले वादविवाद होत होतात, तसेच व्यावसायिक क्षेत्रामध्ये जे भांडणं होत होतात ते आता आपल्या हळूहळू दूर होणार आहेत आणि त्याच्यासाठी आपल्याला परमेश्वर परमेश्वराकडूनच एक मदतीचा हात मिळणार आहे. जो की मी तुम्हाला सांगितलं की असा एक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये येणार आहे जो आपल्या आयुष्यातील जे दुःख संकट आहे तो दूर करण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय, आपण अनेक काळापासून आपण लढत आलोय, आपण अनेक काळापासून आपल्या जीवनाशी एकट्याने संघर्ष करत आलोय. खूप सारा आपण त्रास सहन केलाय, खूप सारे आपल्याला अडचणीतून पुढे जावं लागलं, अनेक वेळेस आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी त्रास सहन करावा लागला. परंतु हे जो सगळा त्रास झाला आहे तो कुठल्या तरी एका <clears throat> अशा व्यक्तीमुळे झाला आहे की ज्याला आपण जास्त महत्त्व देत नव्हतो, परंतु तो व्यक्ती आपल्या जीवनामध्ये येऊन आपल्याच आपल्यासोबत राहून आपल्यालाच त्रास देत होता, परंतु आपल्याला ते तेव्हा कळत नव्हतं. परंतु आता जो आहे तो अशा लोकांवरून आपला जो त्यांचा जो त्यांनी पडदा टाकलेला होता चांगला वागण्याचा, तो आता दूर होणार आहे आणि आपल्याला यासाठी एक व्यक्ती नक्कीच कुणीतरी मदत करणार आहे. तर पहा, शेवटी आपल्याला आपल्या जीवनामध्ये जस्टिस मिळणार आहे. जस्टिस म्हणजे आपण जे काही चांगले कार्य केलेत त्याचं आपल्याला फळ नक्कीच मिळणार आहे. माता राणी, मा काली, माता जगदंबा, माता पार्वती आपल्यासाठी खूप सारं न्यायपूर्ण आहे आणि हे जे शनीचं वर्ष आहे याच्यामध्ये सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंदी आनंद उत्पन्न होणार आहे आणि सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येणार आहे, आपल्याला न्याय न्याय मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आपलं जे जीवन आहे ते अतिशय लहान मुलांसारखं आहे. आपण आपलं मन जे आहे लहान मुलांसारखं आहे आणि आपल्या ह्या मनाला समजून घेणारं कुणीतरी व्यक्ती आपल्या जीवनामध्ये नक्कीच येणार आहे आणि ती व्यक्ती आपल्यासाठी खूप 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 म्हणजे खूपच प्रेरणादायी, यशदायी आणि काय म्हणतात ना, गुडलक घेऊन येणार आहे आणि आपल्या जीवनामध्ये खूप सारे ब्लेसिंग्स, आनंददायीपणा, तसेच पैशाची कमतरता जी आहे ती दूर होणार आहे. <clears throat> एका राणीसारखं आपलं जीवन असणार आहे. जे कोणी मेल बघत असतील त्यांचं जीवन राजासारखं होणार आहे. तर आपल्यासाठी माता महालक्ष्मी अतिशय चांगले असा संदेश घेऊन आलेला आहे जो मी तुमच्यासमोर सादर केला. तर हा व्हिडिओ ज्यांच्या ज्यांच्यासाठी रेझोनेट होणार आहे त्यांनी लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ असेच बघत राहा. हर हर महादेव.